ही आपल्या पुण्याची संस्कृती. नाही ते नाही बघायला येणार, साऊंड ऐकाय बरोबर जातील लोक.
आपला कार्यक्रम पोलीस प्रशासनामुळे आज बंद करण्यात येत आहे. सगळ्यांनी घरी जावे.
सुप्रभात, गणपती बाप्पा मोरया. आज 19 फेब्रुवारी आहे, म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. पारंपरिक पद्धतीने पुण्यामध्ये कशी शिवजयंती असते ती दाखवतो आणि संध्याकाळी मॉडर्न जमाना म्हणजे साऊंड वगैरे लावलेले ते पण दाखवतो. मनीष सातपुते येतोय, मित्र आहे आपला खास, त्याच्यासोबत जाणार आहे. भाऊ आला की दाखवतो. गाईच मनीष सातपुते भेटलाय गाईच. आता आम्ही दोघंच भेटणार आहे.
चला आता चाललो.
पारंपरिक पद्धतीने पुण्यामध्ये कशी शिवजयंती अशी दाखवतो. भाऊ तुझं काय म्हणणं आहे?
सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा.
जय शिवराय.
चला निघू आता.
हो निघा निघा निघा. हे कोथरूड गावात आज संध्याकाळी असं असं नियोजन आहे. साऊंड आहे इथे, GT outline आहे, C50 series. आम्ही ही सिरीज 2018 मध्ये लावली होती गणपतीत. First time in Maharashtra. Ashtavinayak मित्रमंडळ बोलते. अजून इथं पुढे तीन आहेत. एक आहे, एक आणि इथं एक. हे आपल्या हक्काचं आहे, आमच्या इथलंच आहे. बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय काय भाऊ, अगं रांगोळी बिंगोळी काढली नाही ते. आम्ही आलो इथं, गाडी लावली गाडी. 2 मिनिट.
रथ क्रमांक 1 सर सेनापती वीर बाजी पासलकर. आई तू पासलकर भेटले.
जे जे देशमुख यांचा हा स्वराज्य रथ दाखल झालेला आहे. तमाम सर्व शिवप्रेमींचं या ठिकाणी नंदादीप प्रतिष्ठानच्या वतीनं सौ
आलेल्या सर्व शिवभक्तांचं श्री कडव्या तालीम मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
कान्होजीराजे नाईक जे जे देशमुख.
या ठिकाणी
छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळ्यानिमित्त शिवजयंती महोत्सव समिती पुणे सादर करीत आहे. हिंदवी स्वराज्य स्थापनेतील
ही आपल्या पुण्याची संस्कृती. नाही ते नाही बघायला येणार, साऊंड ऐकाय बरोबर जातील लोक.
आनंद मावळमधील मारळ घराण्याने केला. सन 1636 मध्ये आदिलशाही नोकर दादोजी
चौथा रथ सर सेनापती यशाजी कंक.
स्वराज्यासाठी रक्ताचं चिंतन अर्पण करून सरसेनापती यशाजी कंकांनी हे स्वराज्य मिळवण्यासाठी.
बाबू जरा विनंती आहे, आपण थोडं थोडं पुढं सरकत राहायचं.
नाव सांगतात, नाव ओळखून दाखवतात.
पुण्यनगरी ठिकाणी सर्व लिंबूच्या काकडे सरदारांच्या वतीनं आलेले.
पुण्याची ओळख. पोरगा बघा कसं झोपले नंदीवरती. कलाकार बघा, कलाकार. आता हिच्या दादा एक मिनिट थांबा की थांबा.
जोरात चालू द्या. वाव. महाराज की जय.
आता आम्ही एवढं फिरून परत शनिवारवाड्याजवळ आलोय.
शनिवारवाडा
आता लय फिरून आलोय. आता इकडे थांबणार थोडा वेळ, काय अजून काय येतंय का नवीन बघणार, मग जाणार.
घरी जाणार.
मागच्या वर्षी ते हे लय भारी होतं, काय म्हणतात आईला ते भस्मारती एखाने आणलं होतं, लय भारी होतं.
हा, यावेळेस अजून काय झालं नाही चालू.
या वर्षी काय नाही, या वर्षी कमी. आम्ही लवकर आलोय वाटतं या वर्षी.
शांत.
आत्ताशी 11 का 12च वाजले आहे ना म्हणे, 12 वाजले जस्ट नाव.
12 12
वैतागून आम्ही बसलो इथं.
वाढ बघ.
वैतागलो नाही असं, पण असं नाही अजून वाटतंय बघावं. कार्यकर्ते येतात आमचे, त्यामुळं थांबलोय. आता येतील तेव्हा फोन करतील, मग तेव्हा बघू नियोजन. भाऊवाला बसायला कार्यकर्ते आलेत काहीच कार्यकर्ते. इकडे आम्ही इकडे इकडे माग. ओ बाई, कार्यकर्त्यांची एंट्री झाली काही.
कामावर येते.
भाऊ काय रे
आमचा रथ दाखवतो तुला, चल.
नाही दिसला?
आहे ना मागे.
ए भाऊ मग बाकी
आपा बळवंत चौकात असतो.
गाईच भाऊ भेटला आम्हाला. भाऊ आलाय, एकटा आलाय भाऊ कोथरूड वरनं. भाऊ तुझं काय वन मॅन शो, याला कोलून आली सगळी म्हणून आला एकटा.
वन मॅन शास्त्र.
<laughs> वन मॅन शो म्हणते. आणि भाऊ आता काय थंडगार आहे का नाही?
पाच की निरा.
खूप आज रे पोचे. आम्ही मग इथनं गेलो, इकडे गेलो, आम्ही इकडे बघितलंच नाही. हा का लाल माल, लाल माला समोर लाल माल.
आम्ही आता परत आलोय दगडूशेठला. भाऊची इच्छा होती, आलोय आता पाय पडून जावं.
मी सुचवलं सगळ्यांना, यांच्या काय मनात नव्हतं, हे म्हणत होते दुसरीकडे जायचं, मी तरी इकडे पाया पडायला घेऊन आलो.
सुचवलंय भाऊनी. पाप करुनी पापी मन हे माहिती ना गाणं हसतंय. दगडूशेठ दाखवतो गाईस तुम्हाला.
पुढे
नक्की समोर मावळे लावलेत
प्रोटोकॉल येतो पुणे सिटीचा.
पुणे सिटीचा प्रोटोकॉल. या बघा,
100% असला झेंडा.
या बघा,
गड स्वराज्यात आणायलाच हवा. बोला, कोण घेतो सिंहगड? कोण घेतो? काय पाहतोय हे आम्ही? या मायभूमीत रणमर्द जवान जन्मास येणे बंद झाले की काय? मनगटात ताकद नसेल आणि मनात हिंमत नसेल तर घेऊन जा.
आणि मग या दौडधुपीत त्यांचा टिकाव कसा लागणार?
आता घ्या आई भवानीचं नाव आणि उचला पराक्रमाचा भंडारा.
आऊसाहेब, लेकरू दुसऱ्याच्या ओटीत घालायला मन धजावत नाही.
मद्याचं नियोजन येतं घेतोय का भाऊ? नाही म्हणते. पालखी एक नंबर. वाडायचं की 2 मिनिट आमचे व्हिडिओ काढू.
लढलो आम्ही देशासाठी, धर्मासाठी. शिवजयंती महोत्सव समिती पुणे आयोजित. करण्यासाठी मोठ्या सैन्यासह निघाला. त्याचा उद्देश स्पष्ट होता, स्वराज्याचा अंत करणे. याचवेळी बहिर्जी नायकांनी आपले गुप्तहेर काम सुरू केले. त्यांनी खानाचा मार्ग आपल्या सैन्याची
<laughs> आमचं आता सगळं झालंय बघून, आता आम्ही निघालोय. कार्यकर्ते दुसऱ्या रोडला, आम्ही दुसऱ्या रोडला आहे. फुल ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक. इकडून घालीत ना, घाल घाल. आता जातो घरी गाईच, चार्जिंग लावतो, फोन चार्जिंग लावायची.
भेटू रात्री.
रात्री दुपारी काय झालं विषय मार्केटमध्ये तर दाखवतो, टेस्टिंग आहे की साऊंडची. बाकू बघू आता. भावांनी रॅप इथं जरा दोघच, यांनी आम्हाला कॉलला म्हणले, आम्ही यांना बोलतो ना. कार्यकर्ते मागे, आम्ही यांना कॉलायला आणि आम्हाला नेमकी भेटली. आता आम्ही गुपचूप मध्ये जाणार निरा प्यायला आणि यांना रिच्चू जाणार एकदम एकदम चीप मध्ये, यांना कळलं नाही पाहिजे असं. कार्यकर्ते मागे आहे आमच्या, हायजॅक केला आम्हाला, हायजॅक. इथं नवीन आहे मार्केटमध्ये.
ग्लास दाखवे. एवढा ग्लास आहे.
ऊसाच्या सर्वातपेक्षा मोठा ग्लास आहे निरा घरी.
दाखव एका वाटत पिऊन.
व्हिडिओ बघून पोरला शिवाय देणार आहे मला. बोलला मी आलोय इथं महाराजांच्या स्मारकाजवळ आहे इथं माग. अजून कोण आणलं, एकटाच आहे. RK sound चालू झालं, तो बघायला चालतोय. GTO पण चालू होते, बाकीच्यांचे पण टेस्टिंग होते ना चालू. बघतो कार्यकर्ते येतात मागणं. इथं RK acoustic आहे हा पुढचा, आणि हा GTO आहे. पहिला ब्रँड ऐकू मग बाकीचे ऐकू.
DJ BP.
भाऊ साऊंड कसा वाजतोय?
त्याला विचारेन ना कधी चालू करणार आहे.
हे काय चालू करते भाऊ? कुठला साऊंड म्हणला रे?
लांबडा.
लांबडा लेफ्ट, इंडियन लांबडा लेम्स आहे.
सांग की इंडियन लॅम्बडा ते गाणं लावायला
भाऊ कुठला साऊंड आहे?
तंदुरुड्याने कोणता साऊंड आहे?
सांग ना.
कुठलं?
ते कुठलं ते देवीचं गाणं ते ते तिकडं वाजवलेलं या रवड्यात
तंदुरुड्याने
लिंबूडाव.
नाही.
लिंबू मला मारला.
लिंबुडाव.
इंडियन लॅम्बडा लेप आहे गाईज.
इंडियन लिंबूडाव हे.
गप्पे बा.
ओके, लांबड्याचं ते जांभळे ना आतमधलं.
गँग आली आमची रे, वांढरी गँग. इकडे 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 नाही खाजवे. तुम्ही कुठनं कुठनं चालत आले खरं सांगायचं? हा इथं काय चालत आले ना? ए वांढरी इकडे ये तू खाजवे.
याच्या पप्पांना दाखव.
कुठनं चालत?
डॅनीचा छोटा भाई. मागचा साऊंड चालू झालंय. तटकरे, तुझं काय म्हणणं आहे? त्यांना आता कोणणार या साऊंड आहे आम्ही फ्रिक्वेन्सी फ्रिक्वेन्सी डे. भाऊ, भाऊ, याला काय म्हणतात याला?
ह्याला म्हणतात माईक. आता भाऊंचं ते भाषण आहे, भाषण.
भाषण आहे इथं, तटकरेचं भाषण आहे, त्याच्यामुळे इथं माईक लावलाय. हे भाऊ, तुझं बरोबर म्हणणं आहे का ना? हा माईक तटकरेच्या भाषणासाठी लावलाय ना इथं. आता फ्रिक्वेन्सी.
शेठचं मोठं भाषण आहे, त्यामुळे सगळ्यांनी भाषण, आता एवढं पब्लिक त्यासाठीच गोळा झालंय, सगळ्यांनी ऐकून जावं.
हा, पब्लिक बघू शकता. मास्टर माइंड बघा काय, साऊंड इंजिनियर बोलतो त्याला. भाऊ, बरोबर ना? टेस्टिंग कॅन्सल झाली भावांनो. बल्ल्या झाला बल्ल्या. तटकरे कुठे? तटकरे, हॅलो, साऊंड कॅन्सल झाला, तुझं काय म्हणणं आहे? टेस्टिंग कॅन्सल झाली काहीच. हे काहीतरी अभद्र बोललं पोलिसांना.
नाही नाही.
बघ आता ते सांभाळून घेतोय.
बोल ना.
बाबा फोटो काढते. बाबांना कॉम्प्रोमाइज करा. एसके एसके पण दारू पितोय. शिवजयंतीच्या मुहूर्तावर घेतला या फोन. दोन दोन फोन घेतले भाऊनी, एक आयफोन आहे, एक 15 प्रो मॅक्स आहे.
माझ्या बाबांना घेतलाय मी. जाऊ का भाऊ?
बाबांना फोन घेतलाय. डेरी, तुझं काय म्हणणं आहे?
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन. अरे हाय ओमकार. ओमकार मस्तानी घडवतोय सगळ्यांना. खत्री बंधू, खत्री बंधूची स्पेशल मस्तानी घडवतोय. काय म्हणणं आहे तुझं? काय नाही. एवढ्या लांब आला की इथनं चालत का काय चालू होता? आता आता बंद झाला साऊंड. इंद्र याही आलो इथं आता.
आपला कार्यक्रम पोलीस प्रशासनामुळे आज बंद करण्यात येत आहे. सगळ्यांनी घरी जावे.
मॅटर झालाय. काय भाऊ, आवाज जास्त म्हणून 5 वेळा बंद केलाय. मागचा आवाज चालतो, इथला आवाज चालत नाही भाऊ.
जिथं दिसत या मराठ्याचं.
साऊंडनी कव्हर केला. आता आम्ही घरी चाललो.
आता आम्ही कर करणार आहे जाता जाता.
आता आम्ही घरी जाणार आहे, बाकी काही नाही. अरे दोन पोरं हरवली तिथं, आता पोलिसांकडे आहेत, आता शोधतील त्याची आई बाप.
पोरं हरवलीत का ती दोघं?
मग काय उगाच थांबलीत का तिथं? मला वाटलं मोबाईल.